शिंदे सरकार, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे शिंदे सरकार, शिंदे सरकार, या सरकारचं करायचं काय?
काल बदलापूर येथे साडेतीन वर्ष वयाच्या लहान मुलींवर जो काही क्रूर अत्याचार झाला, अमानुष म्हणजे ज्याला मानव आपण म्हणू शकत नाही, इतका भयानक जो काही प्रकार झालेला आहे, ह्या प्रकाराचा आम्ही सर्व शिवसेना शिवसेना युवासेना महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटना यांनी आम्ही निषेध केलेला आहे. आपण बघत आहोत, काल इतकं भयानक चित्र होतं की जो काही प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ रेल्वे स्टेशनवर जो काही प्रकार घडला, हे प्रकार इतका भयानक आहे आणि इतकं वाईट वाटतं की हा जो प्रकार घडला त्या प्रकारामध्ये जे नगराध्यक्ष आहेत, जे आमदार आहेत, कोण एक शिंदे गटाचा आहे, एक भाजपचा आहे, ते जे संस्था चालक आहेत ते देखील भाजपचे आहेत. म्हणजे सत्ता आहे म्हणून काहीही सहन करून घेणे आणि चोवीस तास बारा ते पंधरा तास त्या आईवडिलांना गुन्हा नोंदवू देत नाही, तुम्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेजेस गायब करणे, हे प्रकार करणं हा म्हणजे भयानक गोष्ट आहे. खरं तर शिंदे साहेबांच्या मतदारसंघ भगिनी तिला किती भयानक अशा क्रूर पद्धतीने जे मारलं, हा अमानुष प्रकार या सरकारने बंद केला पाहिजे. जर तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, ह्या पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत.